कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर तालुक्यातील समृद्ध कोकण संघटनेच्या वतीनं आजपासून बेमुदत आंदोलनाची सुरुवात राजापूर तालुक्यातील गाव भू येथून झाली. शेतकरी व मच्छीमारांचे प्रश्न जोपर्यंत सुटत नाहीत तसेच शेतकरी व मच्छीमारांना योग्य तो हमीभाव मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरू राहणार आहे. 22, 23, 24 या 3 दिवसांमध्ये भू तसेच खिनगिनी या गावामध्ये हे आंदोलन सुरू राहणार असून येणाऱ्या 26 तारखेला जिल्हाधिकारी कार्यालय रत्नागिरी येथून हा मोर्चा त्याचबरोबर आमरण उपोषणास सुरुवात देखील होणार आहे. जोपर्यंत मच्छीमार व शेतकरी संघटनेच्या मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत आमरण उपोषण सुरूच राहणार आहे. जर काय आंदोलनाचा सरकारने योग्य तो विचार केला नाही तर मात्र येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत सरकारला घाम फोडल्याशिवाय राहणार नाही. तसेच विधानसभा निवडणुकीवरती शेतकरी व मच्छीमार संघटनेच्या वतीनं बहिष्कार टाकण्यात येईल असा इशारा देखील शेतकरी व मच्छीमार संघटना तसेच समृद्ध कोकण स्वराज्यभूमी संघटनेच्या वतीनं देण्यात आलेला आहे.
आणि पुढे
ही जी माती जी आहे, राजापूर माझी जन्मभूमी आहे, राजापूर माझी जन्मभूमी आहे आणि ही भूगावात सुरुवात झालेली आंदोलनाची संजय साहेबांच्या नेतृत्वात. तर आमची मागणी जी आहे, प्रशासन आणि जे ऐकत नाही ते आम्ही संघर्ष करणार आणि जे आमची मागणी आहे मच्छीमारची ते पूर्ण करणार.
छोटे छोटे मच्छीमार जे आपला जीव पणाला लावून तिथे मासे पकडतात त्यांना कर्जमाफी एकदा तरी का दिली गेली नाही? कोकणातल्या आंबा बागायतदारांना कर्जमाफी का दिली नाही? सोयाबीनला हमी भाव आहे, कापसाला हमी भाव आहे, ऊसाला हमी भाव आहे, साखरेची काळजी घेतली जाते, कांद्याची काळजी घेतली जाते, द्राक्षाची काळजी घेतली जाते. 30,000 कोटीची कर्जमाफी उर्वरित महाराष्ट्रात मिळते. मग कोकणातल्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी का कर्जमाफी मिळत नाही? त्या ठिकाणी सुपारीला का हमी भाव मिळत नाही? त्या ठिकाणी काजूबीला का हमी भाव मिळत नाही? अशा रास्त मागण्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आमचं कोकण रिकामं झालं, कारण कोकणातल्या शिपाई, ग्रामसेवक, तलाठी, कृषीसेवक कुठलीही नोकरी कोकणातल्या मुलांना दिली जात नाही. वरना पश्चिम महाराष्ट्रातले लोक येऊन कोकणामधल्या सगळ्या नोकऱ्या घेतात. हे आत्तापर्यंत झालं, हे ठीक झालं, पण यापुढे बंद झालं पाहिजे. आणि या निवडणुकीत या मूलभूत प्रश्नांवर चर्चा झालं पाहिजे आणि हे जे करतील ते लोक निवडून आले पाहिजे, अशा स्वरूपाचा आमचा आग्रह राहणार आहे. आणि या मागण्या आमच्या निवडणुकीपूर्वी जर सरकारने मान्य केल्या तर सरकारला आम्ही मदत करू, पण जर मान्य नाही केल्या तर आम्ही विरोधात सुद्धा उतरू.